नमस्कार, राम राम, शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो. आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल. खास करून आजच्या या सकाळच्या व्हिडिओमध्येच देशभरातील सर्व शेतकरी बांधवासाठी ताज्या बातम्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये मग कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक शेतकरी, त्याचबरोबर तूर उत्पादक शेतकरी तसेच इतर सर्व शेतकऱ्यासाठी सुद्धा ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. चला तर सर्व सविस्तर बातम्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. त्याचबरोबर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस कसा निर्णायक ठरू शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एक एक बातमी बघू, पटकन आज एकदा सुरुवात करूया. हळद चकाकली, प्रति क्विंटल सतरा हजार रुपयावर दर. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीची आवक वाढली. शेतकरी मित्रांनो, हळदी उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक प्रकारे आनंदाची बातमी की पुळे पिवळे सोने म्हणून ओळखली जाणारी यंदाच्या हंगामातील हळद बाजारात दाखल झाल्यानंतर सुरुवातीलाच हळदीला विक्रमी दर मिळाला होता. आता मात्र हळदीच्या दरात वाढ झाली असून वाशिम बाजार समितीत शुक्रवारी हळदीला कमाल सतरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाले. जिल्ह्यात हळदीची लागवड मोठ्या प्रमाणात होत आहे. वाशिम, मंगरुळपीर, कारंजा, रिसोड, मालेगाव आणि मानोरा या सहाही तालुक्यात हळदीची लागवड केली जाते. त्यात मालेगाव, वाशिम आणि रिसोड तालुक्यात हळदीच्या लागवडीचे प्रमाण लक्षणीय आहे. पूर्वी जिल्ह्यात या शेतीमालाची खरेदी केली जात नव्हती, त्यामुळे शेतकरी या पिकाच्या लागवडीबाबत उत्साही नव्हते. गतवर्षी मिळाला होता वीस हजार रुपये क्विंटलचा दर. यापूर्वी शेतकऱ्यांना हिंगोली किंवा इतर जिल्ह्यातील वा बाजारपेठेत हळद विकावी लागत होती. आता जिल्ह्यातील रिसोड आणि वाशिम या बाजार समित्यात हळदीची मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. तथापि इतर जिल्ह्यांच्या तुलनेत वाशिम जिल्ह्यात हळदीला अपेक्षित दर मिळत नव्हते. गतवर्षी मात्र रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला वीस हजार रुपये प्रति क्विंटल कमाल दर मिळाला होता. आता यंदाही दर वाढत आहे. मित्रांनो, पुढची बातमी, अवकाळीने फिरले आशेवर पाणी. कारंजा बाजारात तूर, चना, गव्हाच्या दरात तीनशे रुपयांची घट, आवकही मंदावली, शेतकऱ्यात निराशेचे वातावरण. मित्रांनो, कारंजा बाजार समितीत शेतमालाच्या दरात काहीशी सुधारणा झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले दर मिळतील आणि अशी अपेक्षा होती. परंतु जवळपास आठवडाभर कारंजा तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान घातले आणि शेतमालाचे दर गडगडले. गत आठ दिवसात हरभरा, तूर व गहू या शेतमालाच्या दरात प्रति क्विंटल दोनशे ते तीनशे रुपयाची तर सोयाबीनच्या दरातही घट झाल्याचे पाहावयास मिळाले. त्यामुळे शेतमाल विकावा की ठेवावा अशी द्विधा मनस्थिती शेतकरी सापडला असून पुन्हा एकदा बाजार समितीत शेतमालाची आवक मंदावली आहे. यंदा सुरुवातीपासूनच शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी चिंतेत होता. अशातच निवडणुकी निवडणुकीच्या घोषणेनंतर शेतमालाच्या दरात थोडीफार सुधारणा झाली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसू लागले. परंतु आता पुन्हा शेतमालाच्या दरात सातत्याने घसरण सुरू झाली आहे. त्यात एप्रिल महिन्यात असलेल्या सण उत्सवामुळे बाजार समिती बंद असल्याने शेतकऱ्यांना शेतमालाच्या दराबाबत अंदाज येणे कठीण झाले असून शेतमाल विकावा की ठेवावा अशी मनस्थिती शेतकरी सापडलेली आहे. मित्रांनो, वळूया कापूस भावाकडे. वरोरा खांबाडा लोकल कापूस दोनशे सत्तावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा सहाशे सत्तावीस क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे एकाहत्तर दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आज सोमवार निर्णायक दिवस आहे. प्रत्येक वेळेस काही बदल होत असला तर सोमवारी होत असतो. तर आजच्या व्हिडिओवरती आपली नजर ठेवून राहा. आज दुपारनंतर कापसाचे बाजारभाव जाहीर झाल्यानंतर पुढील अपडेट कळवण्यात येईल. सबस्क्राईब करा, लाईक करा.